श्री स्वामी समर्थ. नयन, नयन नाव होतं त्याचं. अतिशय हुशार. इयत्ता सातवीत सर्व तुकड्यांमध्ये प्रथम आलेला नयन आता आठवीत मानेसरांच्या वर्गात दाखल झाला. हुशार मुलगा चांगलाच असायला हवा की नाही? पण नयन तसा नव्हताच. अतिशय भांडकुदळ, उपद्रवी, वात्रट, एखाद्या कुख्यात गुंडासारखा. निगरगट्टसारखा मार खायचा आणि वर फिदी फिदी हसायचा. 14 जून, शाळेचा पहिला दिवस. मानेसर वर्गावर जायला निघाले. तेवढ्यात पाटील सर त्यांना थांबवत म्हणतात, माने सर बेस्टलक बरं का, पार्सल पाठवलंय तुमच्या वर्गात नयन नावाचं, चांगलाच फोडून काढा त्याला. खरं तर माने सर स्वतःच अतिशय हुशार होते. केमिस्ट्री शिकवायचे, रिॲक्शन आणि ते काय लक्षात ठेवण्याचे त्यांचे वेगळेच तंत्र होते. चिडलेले तर त्यांना कधी पाहिलेच नव्हते. तर मारणे दूरची गोष्ट. कोणी चुकला तर हळूवार समजून सांगायचे. चांगल्याचे जाहीर कौतुक करायचे. जाहीर पंचनामा कधीच केला नाही. पहिला दिवस, पहिला तास, हजेरी सुरू. नयन दुसानी. सरांनी मान वर करून पाहिले. हिरवे डोळे, निर्मळ चेहरा, ओठांवर छद्मी हास्य, डोक्यावर काटेरी केस सलिंदरासारखे, काहीतरी लपविणारा चेहरा. कळेल. तास संपल्यावर मानेसरांनी नयनला थांबवत विचारले, काय रे नयन, घरी कोण कोण असते? नयन म्हणाला, बाबा, भाऊ आणि आजी. आई रे? हो हो, ती पण आहे की. नयनचे नजर चोरणारे उत्तर सरांनी समजून घेतले. बरं, आपण दोघं एक बोली करू. तुझ्या चुकीच्या कामांची शिक्षा मी भोगेन, चांगल्या कामाचं कौतुक करेन. चालेल का तुला? हो. हसून तिथून निघून गेला. दिनचर्या सुरू झाली. नयन चुका करायचा आणि मानेसर त्याची शिक्षा भोगायचे आणि चांगल्या कामाचं जाहीर कौतुक करायचे. असं सुरू राहिलं. एकदा नयनने एक युक्ती आजमावली. मानेसर फळ्यावर लिहायला वळले की नयन गडगडाटीचं हास्य द्यायचा. एकदा मुख्याध्यापक फिरतीवर होते. त्यांच्या कानावर नयनचे हे हास्य पडले. ते वर्गात शिरले आणि मानेसरांना बोलू लागले, काय ओ मानेसर, ऐकू येत नाही का? बघा कोण हसते ते, काढा बाहेर. मानेसर म्हणाले, नाही हो सर, माझी सर्व विद्यार्थी चांगले आहे. मी बघतो काय करायचे ते. काय बघता, पद्धत बदला तुमची, नाहीतर सरळ खालच्या वर्गाला टाकीन. मानेसर सर्व काही खाली मान घालून ऐकू लागले. आता मात्र नयन हादरला. मधल्या सुट्टीत नयन मानेसरांकडे गेला आणि त्यांच्या पायावर डोके ठेवून ढसाढसा रडू लागला. मानेसरांनी त्याला खांद्याशी धरून उठवले आणि म्हणाले, नयन बाळा, तुझं दुःख मी समजू शकतो. मीही जेव्हा 4 वर्षाचा होतो, माझी आई मला आणि या जगाला सोडून गेली.
मीही असा जगावर सूड उगवायचा. नंतर कळलं मी चुकलो. बरं, माझं एक ऐकशील? तुझी नवीन आई ती खूप चांगली आहे. ती कदाचित तुझी सख्खी आई होऊ शकत नाही, पण तू तिचा मुलगा नक्कीच होऊ शकतो. माझी एकच इच्छा आहे की नयनला चांगल्या कामासाठी ओळखावं. त्या दिवसापासून नयन सर्व विद्यार्थ्यांचा जिवलग मित्र, सर्व शिक्षकांचा आवडता विद्यार्थी, बाबा आणि नवीन आईचा नयन आता नववीला गेला. नववी ते दहावी, दहावी सर्व तुकड्यांमध्ये प्रथम आला. 11वी, 12वी IITसाठी त्याच्या बाबांनी त्याला पुण्याला घातले. तिथून तो IIT खडगपूरला गेला. आज तब्बल 3 वर्षांनंतर माने सर अक्षर वाचणार होते. बहुधा 3 वर्षांपूर्वी नको नको त्या नकोशा आठवणी डोळ्यासमोर येऊ लागल्या. बहुधा 3 वर्षांपूर्वी शाळेच्या केमिकल लॅबोरेटरीचं सामान आणायला माने सर टेम्पो घेऊन निघाले. शाळेकडे परतताना त्या टेम्पोचा दुर्दैवी अपघात झाला. त्यात माने सर वाचले, पण त्यांचे डोळे कायमचे गेले. कितीतरी लोक या अंधाराशी जन्मापासून दोस्ती करून असतात, पण मी तर या जगाचा अनुभव 30 वर्षांपासून उघड्या डोळ्यांनी घेतला आहे. ही समजूत मानेसरांनी आपल्या मनाला घातली होती. आज मानेसर तब्बल 3 वर्षांनंतर अक्षर वाचणार होते. कोणीतरी दाता त्यांना जाताना आपले नेत्रदान करून गेला होता. सरांच्या डोळ्यावरची पट्टी काढण्यात आली. त्यांच्या हातात एक पत्र दिले. पत्रात लिहिले होते, आणखी काय लिहू सर? या जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन तुम्हीच दिला. खूप छळलं सर, खूप छळलं, पण आता नाही. तिसऱ्या वर्षाला होतो तेव्हा कळले मला कर्करोग आहे. मग ठरवले चौथ्या वर्षी अव्वल यायचे. जेव्हा माझा निकाल लागेल तिथे कदाचित मी नसेल, पण माझे डोळे तो निकाल नक्कीच वाचतील. अक्षरांनीच ओळख सांगितली होती. सरांनी पटकन आरसा मागवला. त्यांचे नवीन हिरवे डोळे त्यांना नयनची आठवण करून देत होते. त्यांना एकच प्रश्न ऐकू येऊ लागला, आता तरी नयनला चांगल्या कामासाठी ओळखतील का? त्यांनी डोळे बंद केले आणि त्यांना नयनचा चेहरा स्पष्ट दिसू लागला. जर तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन कहाण्या ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.